नमस्कार मंडळी, तर आपण आषाढी एकादशीसाठी कुरकुरीत असे वडे बनवणार आहोत. एकदा हे वडे बनवून बघा, घरातले सगळेजण खुश होतील. तेच तेच साबुदाणा वडे ते खाऊन कंटाळा आला असेल तर ही रेसिपी एकदा बनवून बघा. तर इथे मी एक वाटी भगर घेतलेली आहे, ज्याला आपण वरईसुद्धा म्हणतो. तर हिला छान असं भाजून घ्यायचं आहे कमी गॅसवरती. तर मी इथे भगर भाजून घेणार आहे. आता ही भगर मी काढून घेतलेली आहे. त्याच कढईमध्ये आपल्याला ज्या वाटीने भगर घेतली होती त्या वाटीने 3 वाट्या पाणी टाकायचं आहे. तर एक वाटी भगर घेतली होती त्यामध्ये 3 वाटी पाणी टाकलेलं आहे. हे पाण्यामध्ये मीठ टाकून घ्यायचं आहे आपल्याला चवीप्रमाणे आणि 1 चमचा तेल टाकून घ्यायचं आहे. याला थोडंसं मिक्स करायचं आहे आणि पाणी थोडंसं गरम झालं की यामध्ये जास्त उकळू द्यायचं नाही आहे पाणी. आता यामध्ये जे भगर आपण भाजून घेतली होती ते थोडीशी मिक्सरला फिरून घ्यायचे आहे आणि ते टाकून घ्यायचे आहे. छान असं हलवून घ्यायचं आहे, गॅस कमीच ठेवायचा आहे. यामध्ये गाठी होऊ द्यायच्या नाही आहेत. तर ह्या सगळ्या गाठी अशा फोडून घ्यायच्या आहेत. बघू शकता अशा प्रकारे घट्ट व्हायला पाहिजे. तर इथे मी हे सगळ्या गाठी फोडून घेतलेल्या आहेत. ह्याला एकसारखं हलवून घ्यायचं आहे. आता याच्यातल्या गाठी सगळ्या फुटलेल्या आहेत छान प्रकारे. यावरती आपल्याला 1 ते 2 मिनिटासाठी झाकण ठेवून घ्यायचं आहे. तर आता मी हे झाकण काढून घेते. बघू शकता तुम्ही, मस्त आपला भगर शिजलेले आहे. असं ह्याचा एक गोळा झालेला पाहिजे. आता मी हे एका ताटामध्ये काढून घेते आणि थोडंसं थंड करून घेते. इथे मी 3 बटाटे घेतलेले आहेत, उकडून घेतलेले आहे, त्याचे साल काढून घेतलेले आहे. ते खिसून या भगरच्या भातामध्ये टाकून घ्यायचं आहे. जे शिजून घेतलं होतं आपण त्यामध्ये मिक्स करून घ्यायचं आहे. आता त्यामध्ये शेंगदाण्याचा कूट, भाजलेले शेंगदाण्याचा कूट आणि हिरवी मिरची याचे आपण बारीक करून घेतलं होतं ते सुद्धा यामध्ये टाकून घ्यायचं आहे. छान असं एकजीव करून घ्यायचं आहे. तर बघू शकता याचा सुद्धा आपण एक गोळा बनवून घेतलेला आहे. आता हाताला थोडंसं तेल लावून घ्यायचं आहे आणि याचे वडे करून घ्यायचे आहेत आपल्याला. तर तुम्ही कोणत्याही आकाराचे वडे बनवू शकता. तर मी हे सिंपलच असे गोल आकाराचे वडे बनवून घेतलेले आहे. जास्त जाडही नाही आणि जास्त पातळही नाही असे वडे बनवून घ्यायचे आहेत आपल्याला.
अशाच पद्धतीने मी इथे सगळे वडे बनवून घेणार आहे. आता एका कढईमध्ये तेल छान गरम करून घेतलेलं आहे. यामध्ये हे वडे सोडून द्यायचे आहेत, छान तळून घ्यायचे आहे. तेल छान गरम झालेलं पाहिजे आणि याला लगेच आपल्याला चमचा किंवा लगेच उलटं करायचं नाही आहे चमच्याने, तर थोडा वेळ असं गोल्डन होऊ द्यायचं आहे वरतूनसुद्धा, त्यानंतरच याला आपल्याला पलटी करून घ्यायचं आहे. तर बघू शकता अशा पद्धतीने गोल्डन व्हायला पाहिजे. त्यानंतर याला आपल्याला पलटून घ्यायचं आहे आणि दोन्ही साईडनी छान तळून घ्यायचं आहे. तर इथे माझे वडे तळून झालेले आहे, हे मी काढून घेणार आहे. तर अशा पद्धतीने आपल्याला सगळे वडे तळून घ्यायचे आहेत. तर इथे माझे वडे तळून झालेले आहेत सगळे, मी सगळे वडे तळून घेतलेले आहेत. तुम्ही सुद्धा ही रेसिपी एकदा नक्की करून बघा. रेसिपी कशी वाटली नक्की सांगा कमेंट करून आणि रेसिपी आवडली असेल लाईक करा.